नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की जीवाला शुद्ध मिळालेली असते आणि शुद्धीवरती तो आल्याबरोबर नंदिनीचं नाव त्यांनी घेतलेलं असतं. नंदिनी धावत पळत घरी येते, कारण तिच्या वॉचमध्ये जीवाने सिग्नल दिलेला असतो, मी शुद्धीवर आलेलो आहे, मला भेटायला ये. असं समजल्याबरोबर धावत पळत येते आणि मानिनीला समजतं तिच्या पायाला जखम झालेली आहे. मानिनी म्हणते, अगं किती त्रासातून ही पूजा केलीस तू, असं म्हणत तिला सोफ्यावरती नेऊन बसवते. आणि त्यानंतर नंदिनी म्हणते की एक बायको म्हणून माझं कर्तव्यच होतं, सत्यवानासाठी एवढं करणं हे माझं कर्तव्यच नाही काही? त्यांच्यावरती आलेलं संकट मी माझ्यावरती घेईन, बायको म्हणून मी कुठेही कमी पडले काही सांगा मला, असं ती मानिनीला म्हणत असते. मानिनी रडते, तिला खूप वाईट वाटतं, तिने केलेल्या चुकांची जाणीव तिला होते. हात जोडते आणि म्हणते, नाही गं नंदिनी, खरंच मला माफ कर, तुमच्या दोघांमध्ये मी आले, तुला जीवाला भेटू दिलं नाही, नको नको ते आरोप केले, खरंच मला मोठ्या मनाने माफ कर.